आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित करार एका लग्नाचा भाग 101. कुठं होतास तू? कधीचा कॉल करतोय, फोन का माझा पिक करत नाहीस? माझा तर माझा, पण केतकीचाही करत नाहीस. कसला एवढा राग? संध्याकाळी जेव्हा तो आला हॉस्टेलवर तेव्हा सुहासने फायरिंग सुरू केली, कारण दुपारी जेव्हा केतूने त्याला फोन केला तेव्हा त्याने घडलेलं सांगितलं. त्यामुळे तीही टेन्शनच्या मारे त्याला कॉल करत होती, पण तो ना सुहासचे कॉल उचलत होता नाहीच आहे. अरे जरा मुझे सांस तो लेने दे. पण त्याला इग्नोर करून अभिने आपल्या डेस्कवरची पाण्याची बाटली घेत डायरेक्ट डोक्यावर ओतली आणि त्या ओल्या केसातील पाणी मस्तपैकी स्टायलिशमध्ये मान हलवून उडवले. हे काय आहे? फरशी का ओली केलीस? आणि हा कसला तुझा कूलनेस? पण सुहासला आता राहवत नव्हतं. तो परत बरसला. एकतर हा असा दिवसभर बाहेर राहिल्याने त्याला काळजी वाटत होती, त्यात आत्ताही इग्नोर करतोय आणि वर असं पाणी पाणी केले. पण यावेळीही अभि त्याला काहीच बोलला नाही. जस्ट आपला झालेला तो ओला शर्ट काढून त्याने त्याच्या बेडवर फेकला आणि तिथेच असलेल्या दारापाशी क्लिनिंग मॉपने पुढच्या 2 मिनिटात फरशी सुकवलीही. अबे मुंह तो बंद कर. पण इकडे मात्र सुहासचे डोळे उघडेच राहिले आणि तोंडही तसं. अभिने हसून तसं तोंड बंद करत म्हटलं. पहिल्यांदाच अभि असा उघडा, तेही कुणासमोर तरी झाला होता, ज्यामुळे व्यायाम करून कमावलेली बॉडी आता सुहासला स्पष्ट दिसत होती, जे पाहूनच त्याचे डोळे दिपले. वा, काय बॉडी आहे राव तुझी, काश माझी पण असते. तो आपल्या नुकत्याच सुटत चाललेल्या बॉडीला पाहत म्हणाला. त्यासाठी कमी खावे लागते, पण तुला तर ते शक्य नाही, कारण येता जाता सारखं काही ना काही खाण्याचा मोह तुला जे होत असतो. तो त्याला चिडवत ओला झालेला शर्ट बाथरूममध्ये सुकवायला टाकून स्वतः बेडवर पोटावर स्वतःला झोकून देतो. अभि, अरे असा झोपतोय काय? मला तुझ्याशी बोलायचं आहे. पण तसं सुहासला अचानक केतकीचा निरोप आठवतो व त्याला मारत म्हणतो, सुह्या मला झोपू दे रे बाबा, सकाळी सरावाला जायचं आहे, केतूची प्रॅक्टिस करून घ्यायला हवी आहे मला. मी नव्हतो जात मध्ये तर मॅडमनीही केली नाही प्रॅक्टिस त्या सुकील बोंबीलच्या नादी लागून. तो तसाच डोळे बंद करून ओरडतो. अरे हो, मला तेच सांगायचं आहे, उठ ना. तो मागे लागतो अभिच्या, पण अभि ऐकत नाही. उलट पांघरून घेऊन उशी कानावर ठेवून झोपीही जातो. अरे यार कसा आहे हा? सुहास तडफडतो. आता उद्या त्याला कळाल्यावर तुझी सुह्या चांगलीच धरणार आहे हा. सुहास स्वतःशीच बोलतो. तोही आपल्या बेडवर आडवा होतो. दुपारी त्याच्या काळजीने भरपेट खाल्लं असल्याने आता त्याला भूक नव्हती, त्यामुळे तोही मस्त झोपी गेला.
इकडेही केतकी केतनबरोबर घरी आली. आली तेच टेन्शनने. रणवीरला वाटलं कदाचित असे अचानक कुस्ती आली म्हणून टेन्शन आलं असेल, त्यामुळे तोही जास्त काही तिला बोलत नव्हता. ती मात्र आपल्या रूममध्ये जाऊन कंटिन्यू अभिला कॉल करत होती, पण त्याचा आधी रिंग जात असलेला फोन आता आता तर स्विच ऑफ सांगत होता. रात्रीचे 8 वाजले होते, तरीही ती अजून बाहेर आपल्या लाडक्या बाबाला भेटायला गेली नव्हती. चिऊ, अगं बाळा, काय हे, अजून कपडेही बदलले नाहीस आल्यापासून? शेवटी रणवीरच तिला स्पेस देऊन ही ती आता येत नाही पाहून तिच्या खोलीत जात म्हणतो. हो, ते बदलणारच होते की तू आलास. तिने थाप मारली, कारण खरं कारण ती सांगू शकत नव्हती. तिला सगळं सांगायचं होतं, पण आधी अभिलाही विचारून ठरवून ते बोलणार असंच ठरलं होतं. अगं मग उठ ना, अशी पाय आपटून चेंज होणार आहे का? पण ती तशीच एक पाय जमिनीवर सोडून बेडवर बसली होती आणि टेन्शनच्या मारे तिचा एक पाय हलत होता. हं? हो, जाते बाबा मी. तुम्ही व्हा पुढे, आलेच मी. ती थोडंसं उदास होऊनच बोलते. तो जोश नेहमी घरी असल्यावर असायचा तो आज दिसत नव्हता. रणवीरला कळत होतं, पण आत्ताच नको विचारायला म्हणून तोही बरं म्हणून शांतपणे बाहेर पडला. पण जाताना एकदा मागे वळून पाहिलं तर आता तिच्या चेहऱ्यावर एकदम हसू आलेलं त्याला दिसलं. हातात मोबाईल होता आणि ती काहीतरी पाहत होती. बाबा, आलेच मी, तू थांब. तोच तिने आपला मोबाईल बंद करत वाटेतच तिला थांबून पाहणाऱ्या बाबाला ती हसतच बोलली. ॲक्च्युली तिला आला होता मेसेज सुहासचा की अभि हॉस्टेलवर आल्याचा आणि तो शांत झोपल्याचाही. सुहासने स्वतः झोपता झोपता तिला आठवणीने मेसेज करून कळवले होते, त्यामुळेच ती आत्ता खुश होती. ये लवकर, आहे मी इथं. तसा रणवीर आत येत स्माईल करत म्हणाला. तशी तीही लगेच आपला नाईट ड्रेस घेऊन बाथरूममध्ये पळाली. रणवीर तसा तिच्या फोनकडे पाहायला लागला. द्विधा मनस्थितीत आता तो अडकला. फोन चेक करू की नको या, कारण ती नक्कीच कुणाच्या तरी मेसेजची किंवा कॉलची वाट पाहत आहे हे त्याला आल्या आल्या कळालं होतं. आपल्या मुलीचा तर फोन चेक करतोय तू रणवीर, कर चेक बिंदास्त, असा विचार करून त्याने मोबाईल हातात घेतला आणि ऑन करणार, पण हाय रे दैया, फोनला फेस लॉक होता, त्यामुळे आता काहीच करता आले नाही. त्याने तसंच हिरमसूनच तो मोबाईल बेडवर होता तिथे टाकला आणि उगाच रूममध्ये उचकापाचक करायला लागला. थोड्याच वेळात तीही बाहेर आली आणि दोघंही जेवायला खाली गेले. डायनिंग टेबलवर आज नुसती पदार्थांची रेलचेल होती. सगळे आवडते केतकीचे पदार्थ राजश्री काकी व दीपाने खास बनवले होते. इतकं सारं! तिचे ते सगळे पदार्थ बघून डोळे विस्फारले. कर कर मजा केतकी, तू आहेस म्हणूनच मला एवढं तरी खायला मिळतं, नाहीतर इथेच राहतो म्हणून मला कोणी विचारतही नाही. केतन छोटा चेहरा करत म्हणतो.
गाढवा, रोज तुझ्याच आवडीचे पदार्थ बनवत असते आणि तू असा बोलतो, रणवीर त्याचे कान धरत म्हणतो. लांब उभे असलेले आबा आपलं भरलेलं गोकुळ बघून आनंदित असतात. रणवीरचे दोघंही दत्तक मुलं, एक दीपा व राणाजीची केतकी, तर अविनाश आणि कीर्तीचा तो केतन मुलगा. दोघांना दत्तक घेतलं होतं. दीपाचं व त्याचे लग्न झालं असलं तरी त्याने दुसरं बाळ होऊ दिलं नव्हतं, याच कारणासाठी की या दोघांवरची माया त्याची बाप म्हणून कमी पडू नये. त्याच्या या निर्णयाला आबांचाही पाठिंबा होता. ते खूप प्राऊड फील करत होते आपल्या या पैलवानवर. आबा, भाईला मिस करत आहात ना? तोच त्यांना केतूचा आवाज ऐकू येतो. हो बाळ, तोच एकटा दूर आपल्या सर्वांना सोडून राहतोय. तू तरी कमीत कमी येऊ शकते अशी अधूनमधून, पण तो मात्र. ते खंत व्यक्त करत आपल्या हातातली अंगठीशी खेळत म्हणतात. हो ना आबा, मी सुद्धा खूप मिस करते त्याला. फोनवर बोलणं होतं, पण आता वेध लागले त्याला पाहायचे. केतकी आपल्या आजोबांच्या आबांच्या गळ्यात दोन्ही हात गुंफून म्हणते. बस 15-20 दिवस, मग तो मोठी सुट्टी घेऊन येतोय यावेळी. दीपा सगळ्यांची ताटं वाढत हसून म्हणते. हो ना ताई, पण त्याची कमतरता खूप जाणवते. असं वाटते उगीच आपण थांबलो इतके दिवस. तो आला की त्याच्या लग्नाचा बार उडवून दिला असता तर बरं झालं असतं. आकांक्षा म्हणजे कायम आपल्याजवळ राहिली असती. राजश्री उदास होऊन म्हणते. इथे आपण सर्वजण श्रीबद्दल बोलतोय आणि आमच्या सौ होणाऱ्या सुनबाईंबद्दल. मुलापेक्षा यांना आपल्या सुनेलाच घरी आणण्याची घाई झाली वाटतं. तोच इथे नॅपकिनला हात पुसत जेवण्यासाठी आलेला राजवीर हसून राजश्रीची थट्टा करत म्हणतो. तुला नाही कळणार राजवीर काका, एका आईचं मन. तिलाही खरं तर भाईजवळ असावा असंच वाटतंय आणि म्हणूनच त्याच्या लग्नाची ती घाई करत आहे. कारण एकदा लग्न करून आकांक्षा घरी आली की तिच्या ओढीनं का होईना आपला भाई आपल्याकडे वरचेवर असेल. हो ना काकी? आता चिऊ आपल्या लाडक्या काकीच्या गळ्यात हात गुंफून म्हणते. बात तो सही है. रणवीर त्यावर उत्तरतो. अरे वा रणवीरजी, आपली तर चिऊ किती मोठी झाली आहे बघा. आता आईचंही मन तिला कळायला लागलं आहे. दीपा हळूच रणवीरच्या कानात म्हणते. तुम्ही पण ना बायका. तसा तिचा रोख समजून रणवीर हसायला लागतो. तशी दीपा त्याला पाठीत मारत गाल फुगवून आपलं काम करायला लागते. बरं केतू, लवकर झोप. उद्याचा एक दिवस आहे सरावासाठी आणि मला वाटते की या काही दिवसात तू अजिबात कुस्ती खेळली नसशील. रणवीर जेवण होताच हात धुवून म्हणाला.
हो ना बाबा, म्हणूनच तर मला टेन्शन आलंय रे. जिंकेल ना मी? तीही आता रणवीरसमोर बडीशोपची बरणी समोर धरत म्हणते. आणि तिथे अभि रागावून बसला आहे की त्याला यावेळी प्रतिनिधी म्हणून पाठवलं नाही. ती आपल्या मनातील काळजी बोलून दाखवते. केतू? तसा रणवीर आधी इकडे तिकडे बघतो आणि बोलतो, तू जरा चल, आपण बाहेर मागच्या अंगणातील तुझ्या झोपाळ्यावर बसूया. तो बडीशोप तोंडात टाकत म्हणाला. तो बाप होता तेही तीन तीन मुलांचा आणि स्वतःही प्रेमविवाहच केला होता, त्यामुळे आपल्या मुलांच्या चेंज होणाऱ्या फिलिंग्स त्याला कळणार नाही का? आणि त्यात आता गोष्ट होती त्याच्या चिऊची. चिऊला हाताचा झुला करून कित्येक रात्र त्याने झोपवले होते लहानपणी. आईची मायाही त्यानेच तर दीपापेक्षाही जास्त दिली होती. बरं बाबा. तिने बडीशोपची बरणी आहे त्या जागेवर ठेवली, पण तिथेच उभे राहून विचार करायला लागले की बाबाला असं काय बोलायचं आहे आणि त्या मागच्या झोपाळ्यावरच का? आपण काही जास्तच बोलून तर गेलो नाही ना उगाच? ती स्वतःलाच प्रश्न करत होती, पण उत्तर तिच्याकडे असतील का? झोपाळा हे प्रेमाचं प्रतीक होतं, रणवीर आणि दीपाच्या प्रेमाचं. जेव्हा जेव्हा दीपा नसायची आणि केतकीविषयी काही महत्त्वाचे निर्णय घ्यायची वेळ यायची तेव्हा तेव्हा रणवीर तिथंच जाऊन तो घ्यायचा. इमॅजिन करायचा की तो हे सर्व आपल्या प्रिय दीपाला सांगत आहे आणि मग जो अंतर्मनातून आवाज यायचा तोच तो निर्णय पक्का करायचा. हे केतूलाच काय, आता दीपासकट सगळ्यांनाच घरातील सदस्यांना माहिती होतं. त्यामुळेच तिला कळत नव्हतं केतूला की तिथेच बाबांनी आपल्याला का बोलवलं आहे. चिऊ, बाबा मागच्या परसात तुझी वाट पाहत आहे. त्यांनी बोलवलं आहे ना तुला? ती विचार करतच होती की दीपाने तिला आवाज देत म्हटलं, पण तरीही तिचं लक्ष नव्हतं म्हणून दीपा तिच्याजवळ गेली. केतकी बाळ, खूप प्रेमाने तिला हाक मारली, खांद्यावर अलगद हात ठेवतच. हा आई, तसं ती दचकून बोलली. अगं कोणत्या एवढ्या गहन प्रश्नात डुबली आहेस? केव्हाचा आवाज देते मी? दीपा तिला हसून म्हणते की अजूनही कुस्ती जिंकशील की नाही याचाच विचार करत आहेस की अजून कुणाचा? दीपा बोलता बोलता थांबून तिच्या डोळ्यात पाहायला लागली. अजून कशाचा विचार करणार आई मी? तसं केतू हसून म्हणते, कुस्तीचाच करत आहे ग. बाबा काही सांगे ना, पण तू सांग ना, मी जिंकेल ना ग? अगं यावेळी काहीच सराव नाही केला मी. ती आपले विचार मनातच दाबून म्हणते. आता जर तू जिंकण्यासाठी खेळणार असशील तर मला वाटते की नाही जिंकणार तू. दीपा विचार करत बोलत होती. काय? पण अगं मी जीव तोडून खेळणार आहे. तिला आपल्या आईचं आश्चर्य वाटतं. अगं थांब, आधी माझं बोलणं तर नीट ऐकून घे. तशी दीपा हसून तिला कोचवर बसवत म्हणते, म्हणजे हे बघ, कुस्ती हे तुझं पॅशन आहे की फॅशन आहे हे आधी ठरव. ती समजावत असते, पण केतूच्या डोक्यावरून जातं. ती चेहरा सगळा गोळा करत काहीच करते, काहीच न कळाल्याने.
अगं म्हणजे हे बघ, तू कुस्तीकडे कशा पद्धतीने पाहतेस ते ठरव असे मला म्हणायचे आहे. म्हणजे कुस्ती तुझं नुसतंच करिअर आहे म्हणून तू बघतेस की तुला खरंच यात काहीतरी वेगळं करायचं आहे? तुझी जिद्द आहे पैलवान बनायची स्वतःची, म्हणून तू खेळणार आहेस, हे आत्ता या वयातच ठरव. एकदा का तुझ्या मनातील हा गुंता सुटला की आपोआप तुला हा प्रश्न आयुष्यात कधी पडणारच नाही. कारण तुला माहिती असेल की आपण ही कुस्ती फक्त जिंकण्यासाठी नाही तर आपल्या जिद्दीपणाला ताकद बनवून खेळणार आहोत. हीच आपली पॅशन आहे, फॅशन नाही. केतूला समजेल अशा पद्धतीने दीपा तिला करिअर, पॅशन आणि फॅशन या तीन गोष्टींमध्ये जी हलकीशी लाईन असते ती उलगडून सांगत होती. बरोबर आहे तुझं आई, तसं डीप विचार करत ती म्हणते. आणि कुस्ती ही माझी ना फॅशन आहे ना करिअर, हे माझं पॅशन आहे. ही माझी जिद्द आहे स्वतःला स्वतःचं अस्तित्व मिळवून देण्याची, स्वतःची अशी एक युनिक गोष्ट करून देण्याची, अशी ओळख करून देण्याची. स्वतःला सिद्ध करायला आता मी माझे दोन्ही हात मोकळे करून खुले आव्हान देत आहे की हे देवा, कुस्तीच हीच या केतकी रणवीर गायकवाड हिची ओळख असेल कायमस्वरूपी. आईचं बोलणं तिला इतकं समजलं होतं की तिच्या अंतर्मनाने लगेच तिला कौलही दिला होता की कुस्ती तिच्यासाठी काय आहे ते. That's like my girl, त्या तिची पाठ थोपटत म्हणतात. बरं पळ आता लवकर, नाहीतर तुझा बाबा आत यायचा आणि तुला अजून पाठवलं नाही म्हणून रागवायचा मलाच. दीपा तिला हसत पुढं म्हणते. हो आलेच, म्हणत केतू आता बरीच रिलॅक्स होऊन जायला लागते. पण जाता जाता मागे परत वळते आणि आपल्या आईला एक टाईट हग करते. Thank you, thank you, thank you so much आई, तू जगातील सगळ्यात बेस्ट आई आहेस. हळू जरा, नाहीतर तुझ्या त्या रामू काकाच्या नाकावर लाल फुगा यायचा, दीपा हसून आपल्या तोंडावर बोट ठेवत म्हणते. हो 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 म्हणत केतूही आपल्या तोंडावर एक बोट ठेवते आणि परत दोघी जोरात हसायला लागतात. जोक आम्हालाही सांगितला तर आम्हीही हसू दीपाजी, की फक्त मुलगी आणि आईचंच सिक्रेट सिक्रेट आता चालणार आहे? तोच मागून आवाज येतो आणि दीपा गाल फुगवून तिला रणवीरची नक्कल करते, कारण मागे रणवीर आलाय हे दोघींना लक्षात आले होते, ज्यामुळे केतकी अजूनच हसायला लागते. वाट बघून बघून शेवटी खरंच दीपा म्हणाली तसं तोही आत आला होता, तर ह्यांच्या हसण्याचा आवाज त्याला आला होता. काही नाही रे बाबा, आमचं आपलं असंच कॉलेजच्या गमती जमती सांगत होते तिला. तो सुहास दादा नाही का त्याच्या. पण परत स्वतःला कंट्रोल करत ती गंभीर होत थोडं म्हणते, कारण त्याने खरंच गाल फुगवले होते तिला असं हसताना पाहून.
हो का? मग मला नाही ऐकायचे तुझ्या त्या सुहासदादाचे किस्से. मला तू आपले अभिमन्यूचे किस्से सांग. तो बोलला आणि इकडे केतूने उगाच आपल्या केसांची बट मागे केली आणि नाही म्हटलं तरी गालावर लाली चढलीच त्याच्या नुसत्या नावानं, ज्यामुळे तिने आपली मान खाली घातली. आता यात मान खाली घालण्यासारखं काय आहे? इतक्या लाजिरवाणी गोष्टी आहेत का की तुला त्याच्या गोष्टी सांगण्यासाठी मान खाली घालावी लागली? रणवीर तिला हसून म्हणाला. नाही, असं काही नाही, उलट तो खूप चांगला आहे बाबा. पण त्याचं बोलणं ऐकून तिने उलटाच अर्थ घेतला आणि पटकन त्याची बाजू सावरण्यासाठी तिने मान वर केली. उद्या जाऊन आपलं त्याच्यावर प्रेम आहे हे बाबाला सांगताना बाबाची चिडचिड होऊ नये, इमेज त्याची चांगलीच बाबासमोर ठेवायलाच हवी, आत्ता कोणतेही गैरसमज नको असे काही सेकंदात विचार आल्याने बिचारी बोलून गेली. बाबाला राग आला नसेल असाही मनात विचार त्या काही सेकंदात झळकला होता. पण तिने वर पाहिलं तर चित्र उलटच होतं. समोर एकतर बाबाच होता. आई केव्हा गेली तेही तिला कळालं नाही आणि बाबासुद्धा चिडला नव्हता, तर चक्क स्माईल करत होता. पण मी असं कुठं म्हणालो चिऊ की तो चांगला नाही? पण आता परत रणवीरने गुगली टाकली. हं. यावर आता तिला काय एक्सप्लेन करायचं तेच कळेना. बाबाशी डायरेक्ट आपल्याला अभि आवडतो हे कसं सांगायचं हाच मोठा प्रश्न तिला पडला होता. बाबा, मी झोपायला जाऊ? उद्या लवकर उठायचं आहे ना? तसंच पुण्यालाही जायचं आहे, बॅगही भरायची आहे. तू उगीच कारणे देत म्हणाले, कारण आता माहीत होतं की बाबाला नक्की आपल्याशी कोणत्या विषयावर बोलायचं आहे, ज्यासाठी ती अजून तयार नव्हती, म्हणून तिनेही कारणे दिली. बरं, जा बाळा झोपायला, पण लवकर उठ, उद्या 5 वाजता तयार हो. त्यानेही विषय जास्त ताणला नाही. तिच्यावर विश्वास ठेवू, ती जेव्हा सांगेल स्वतःहून याची वाट पाहू, असा त्याने मनोमन विचार केला व तिला गुड नाईट म्हणून झोपायला गेला. तशी ती गोड हसून झोपायला गेली. मी तुला प्रॉमिस केलं आहे केतू, मी तुझ्या लाईफमध्ये जास्त इंटरफेअर नाही करणार, माझे निर्णय नाही लादणार आणि म्हणूनच आज मी तिथेच नाही थांबले मुद्दामच. आत आलेली दीपा आपल्या मंगळसूत्राशी खेळत स्वतःशीच बोलते. काय असेल अभिमन्यूबद्दलचं रिलेशन? केतकी आपल्या बाबाला सांगेल का? हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.